हॅलो नमस्ते नमस्ते साहेब नमस्कार, नमस्कार।, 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 नमस्कार। सर नमस्कार डोके साहेब ते उमगत खालशील विषयामध्ये तुम्ही ते, ते ह्याला ते ग्राम रोजगार सेवकला कशामुळे नोटीस काढली सर ते तक्रार आलेली त्याच्यात कशीच तक्रार मी काही नाही प्रोसेस त्याच्यात ओके एक तर तुम्ही ना माझ्या मतदारसंघाचा चार्ज मला न विचारता घेतलाय बरं नाही सर तक्रार आली नाही तुम्ही एक तर चार्ज मला न विचारता घेतलाय बरं का तुम्हाला असं वाटतंय ना सहा महिन्यात सरकार आली तू महाराष्ट्रात कुठं बी असलं ना तुला सोडणार नाही बरं का मी तुला सांगतो तुझी माझ्या मतदारसंघात तमाशी करू नको तुला सांग चौकशी करतो ना करून मीच बघीन बरं का कुठं जरी गेला तरी तू महाराष्ट्राच्या बाहेर जाणार नाही तू हा या विषयामध्ये ह्याला बिलकुल अडचण आली नाही पाहिजे रोजगार सेवकला बर का करून घेतो करून घेतो